कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठात एका हत्तीचा सांभाळ करण्यात येत होता. कित्येक वर्ष या मठात हत्ती होता. दरम्यान महादेवी म्हणजेच माधुरी हत्तीनीचा वन विभागाकडून परवानगी न घेता मिरवणुकीसाठी वापर झाल्याचा आरोप पेटानं केला. पेटानं हा हत्ती योग्य ठिकाणी नेण्यात यावा अशी मागणी देखील केली. त्यामुळे तेथील हत्तीबाबतचं हे प्रकरण न्यायिक पातळीवर पोहोचल्यानंतर चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. समितीनं हत्तीनीची पाहणी करून अहवाल सादर केला होता. यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावं लागेल असं निरीक्षण नोंदवलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं देखील हा निर्णय कायम ठेवला. दरम्यान रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून स्थापित Vantara wild fire rescue and rehabilitation centre हे जगातील सर्वात मोठं प्राणी काळजी केंद्र मानलं जातं. या ठिकाणी ही हत्ती नेण्यात यावी असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलं. त्यानंतर नांदणी गावातील लोकांनी भावूक होऊन हत्तीनीला निरोप दिला. मात्र जातानाही हत्तीनीच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळाले. त्यामुळे कोल्हापूर सोडून जाताना हत्तीला अश्रू अनावर झाल्याची चर्चा सुरू झाली. हत्तीला रडू आलं तर तो दुःखी असता का? हत्ती कशामुळे रडतात? त्याला दुःख झालं तर तो काय करतो? याबाबतची माहिती जाणून घेऊयात. हत्तीच्या डोळ्यातून पाणी येताना दिसणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया असू शकते. डॉक्टर कॅथलीन ओ कॉन्सल यांच्या मते हत्तींच्या डोळ्यांतून येणारे अश्रू अनेकदा धूळ, उष्णता किंवा डोळ्यांचा त्रास यामुळे असतात आणि ते नेहमीच भावनिक प्रतिक्रिया दर्शवतात असं म्हणता येत नाही. हत्ती हा कळपात राहणारा प्राणी आहे. ते आपल्या कळपातील सदस्यांशी खोल भावनिक संबंध ठेवतात. हत्ती शोक व्यक्त करतात हे डॉक्टर जॉयसे पोल यांच्या संशोधनातून समोर आलं आहे. त्यांच्या elephant voice dot O R G या संस्थेच्या निरीक्षणानुसार हत्ती मृत साथीदाराच्या आसपास दीर्घकाळ थांबतात, त्या ठिकाणी सोंड लावतात. हे वर्तन शोकाच्या जवळचं मानलं जातं. आरशात स्वतःला ओळखू शकतात. हत्ती स्वतःला आरशात ओळखू शकतात असं डॉक्टर फ्रान्स डी वॉल यांचं संशोधन सांगतं. हा सेल्फ अवेअरनेस चाचणी पास करणारा हत्ती काही मोजक्या प्राण्यांपैकी एक आहे. यामुळेच हत्ती दुःख, आनंद, सहवेदना यांसारख्या भावना अनुभवतात असं वैज्ञानिक मानतात. हत्ती रडतात पण नेहमीच भावनिक कारणांमुळे नाही. हत्तीच्या डोळ्यातून अश्रू येणं हे केवळ दुःखद कारणामुळे होतं असं नाही, ते शारीरिक कारणांमुळेही अश्रू ढाळतात. पण काही विशिष्ट प्रसंगांमध्ये त्यांच्या भावनात्मक प्रतिक्रिया दिसून येतात. त्यांच्या वर्तनातून दिसणारी समजूतदारपणा आणि सामाजिक जाणीव ही माणसासारखी वाटत असली तरी ती एक वेगळी जैविक प्रक्रिया आहे.